पापड तळण्यासाठी इथे तेल ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. आता हे पापड आहेत ते आपण हे करू. उडदाचे पापड आपल्याला करायचे तर त्यासाठी आपल्याला मस्त असे किशोरी आणि रुही असे आणि किशोरीची मम्मी, अजून संध्या आत्या, आम्ही असे सर्वांनी 5-6 जणांनी मिळून पापड केलेले 4 किलोचे. 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत केले. आणि पापड करण्यासाठी पापडाचं पीठ ठेचायचं असतं पाट्यावरती किंवा न ठेचता पण तुम्ही करू शकताय. आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते मसाले घालायचे ते तुम्हाला मी ह्यामध्ये सांगणार आहे. आणि पापड करताना पहिली आम्ही काय मज्जा करायचो ते पण तुम्हाला सांगते. आणि मस्त मुलींनी आईस्क्रीम आणि कोकम सरबत, लिंबू सरबत वगैरे आमचं झालेलं आहे. आता पापडाचं पीठ वगैरे कसं भिजवायचं आपल्याला ते तुम्हाला सांगणार आहे. किशोरीची मम्मीने मला करून दिलेले पापड सर्व हे 4 किलोचे पापड. तुम्हाला डिटेलमध्ये सर्व या व्हिडिओमध्ये पापड, उडदाचे पापड कसे करतात कोकणी पद्धतीने ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? मी आलेली आहे गावाला आणि गावाला पापड बनवायचे, उडदाचे पापड अगदी सोप्या पद्धतीने. आणि ह्याच्यामध्ये आता आहे ना रात्रीचं पीठ ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी करायचं असतं पीठ. तर आता पीठ भिजवायचं काम चालू आहे. तर मी तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी सांगते आणि पापड कसे करायचे ते पण सांगते, पीठ कसं ठेवायचं ते, उडदाचे पापड बनवायचे आपल्याला. चला आपण किचनमध्ये जाऊया. इथे 50 ग्रॅम मिरी घेतलेली आहे, 100 ग्रॅम जिरं घेतलेलं आहे, थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे, म्हणजे अख्खं अख्खं पापड हे करताना फुटणार नाहीत, पापड तुटणार नाहीत. आणि इथे मुठीप्रमाणे बारीक मीठ घेतले 2 मुठी, जाडं मीठ पण घेऊ शकता, पण मी इथं बारीक मीठ घेतलेलं आहे, 2 मुठी घेतलेले आहे अंदाजाने. आणि त्यामध्ये 1 किलोला 50 ग्रॅम पापडखार, त्याप्रमाणे मी 200 ग्रॅम घेतलेले आहे पापडखार, म्हणजे 4 किलो डाळीचे पापड करायचे. आणि यामध्ये पोहे खाण्याचा जो आपला चमचा असतो त्यामध्ये आपण हिंग घालायचे. ह्याच्यामध्ये एव्हरेस्टचे हिंग घेतलेले आहे मी 2 चमचे, थोडं जास्त पडलं म्हणून तर ताईंनी बाजूचे काढून ठेवलं हिंग थोडंसं. हे बघा, हे पहिल्यांदा सुकंच आपल्याला सर्व एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पापडाचं जे पीठ आहे ते दळून आणले आपण चक्कीवाल्याला किंवा आपण घरघंटीमधून दळून आणतो, तर त्यांना सांगायचं पापडासाठी पीठ पाहिजे म्हणून, तर ते त्या पद्धतीने देतात आपल्याला दळून. तर इथे 4 किलोची उडदाची डाळ मी आणलेली आहे दळून अशी घरघंटीमधून. आणि ते पहिल्यांदा सुकंच मिक्स करायचं आपल्याला, म्हणजे व्यवस्थित सर्व मसाले आहेत ना ते ह्यामध्ये लागतील सर्व. यामध्ये कांदा लसूण पण घालतात, पण देवाला नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी मग उडदाचे पापड मग दाखवायला येत नाही म्हणून तर मी यामध्ये कांदा लसूण नाही घातला. कांदा लसूण आमची मामाची आई टाकते पापडामध्ये, मस्त करते ते पण मस्त लागतात पापड चवीला. तर आता असं थोडं थोडं करून आपल्याला हे पापडाचं पीठ आहे ना ते एकत्र करून घ्यायचं आहे. आणि मग थोडं थोडं एका म्हणजे 4 बॅचमध्ये असं करून आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट असं एकदम कडक मळून घ्यायचं आहे आणि नंतर मग ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा एखाद्या टोपामध्ये कवर करून रात्रभर तसंच ठेवून द्यायचं आहे. थोडं थोडं आपल्याला पाणी घालून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी मग आपल्याला हे पापड आहेत, पापडाचं पीठ आहे ते ठेचून घ्यायचं आहे पाट्यावरती, ते पण तुम्हाला पुढे दाखवते. आणि पहिले कसं पापड करत असतो ना, गावाला लहान असताना पापड केले की नाही, म्हणजे कोणाचे पापड असले की बोलवायचेत मुलींना, अजून पण बोलवतात. तर पापड करायला गेल्यानंतर मग नाश्ता असतोय, भेळ असते, चिवडा असतोय, फरसाण असतोय, गाठी शेव, परत 50 पैशाला पेप्सी भेटायची, ती पेप्सी मिळायची, लिंबू सरबत मिळायचा, आईस्क्रीमवाला त्यामध्ये आला तर आईस्क्रीम 50 पैशाला 1 रुपयाला मिळायची, ती आम्ही खायचो. मज्जा असायची पापड करायचे असले मे महिन्यामध्ये. म्हणजे कोणाचे पापड करायचे असले का मग अगोदरच सांगून ठेवायचे की आमच्याकडे उद्या पापड करायचे तर या पोरीनं, म्हणजे आम्ही तसं जायचो. ते एक आठवण आली आणि त्यातलेच पापड करताना एक एक गोळी उचलून खायचं, मज्जा. आणि असं पापड करताना ती आठवण आली. आणि अशा प्रकारे बघा 5 गोळे झाले 4 किलोचे, एकदम घट्ट असं पीठ मळून घेतले ताईंनी. एकदम कडक पीठ बघू शकताय, एकदम कडक आहे पीठ. आणि ह्याला आता थोडं थोडं तेल लावून आपण म्हणजे आपल्या अंदाजाने म्हणजे एक साधारण 2 ते 3 चमचे एका गोळ्या आणि रात्रभर तसंच ठेवायचं.
मी आलेली आहे किशोरीच्या मम्मीकडे. आता सकाळचे वाजले 11:30, 11:30 की सव्वा अकरा वाजले.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी किशोरीच्या मम्मीच्या इथे आले.
घरातली सगळी कामं आवरलेत. किशोरीच्या मम्मीची अजून आहेत, माझी आवरलेत. आणि किशोरीची मम्मी पापडाचं पीठ चेचून देते, म्हणजे आम्ही करायला बसू. अजून कोण आलं नाही, मी एकटीच आहे आणि आजी आजी करणार आहे. बघा ही आजी आहे, आजी करणार आहे पापड आणि मी करणार आहे. आणि इकडे वटीवर बसलेलं आहे आणि किशोरीची मम्मी तुम्हाला दाखवते. आणि हो गौरव ईशान पण आहेत, पापड हे करायला टाकणार आहेत. पापड सुकत घालायचे आहेत, बाहेर काठ ठेवायचे अंगणात, तर तिकडे हे करायचे. आता पापडाचं पीठ ठेचून झाल्यानंतर त्याचे उंडे करायचे, ते तुम्हाला दाखवते. इथे पापडाचं जे काल उंडे करून ठेवलेले मोठे मोठे, ते आता तेल लावून ठेचून घ्यायचे. तिथे तांब्यात तेल आहे आणि इथे चांगलं असं नरम करून घ्यायचे पापडाचं उंडे आणि इथं ठेचून घ्यायचे चांगले. हे पोरीनं पापड करायला या ग. ह्या पोरी आल्या का ह्या करतील गे. चला पापड करायला. पोलपाट एकच आहे. अरे ह्याने अजून
मराठीमध्ये नाही, हिंदीमध्ये बोल.
मग हिंदीमध्ये आहेत काय? त्यांना येते मराठी, ते इथंच त्यांचा जन्म झालाय, समजलं काय? हा मराठीवालेच आहेत त्या. पापडाचं हे करून घेतले, लादी करून घेतली. आता वड्या करायच्या आणि मग पापड करायचे. आता अर्धे पापड झालेले तिकडे, हे बघा. आणि आता इकडे हे पापड करायचे, नंतर मग हे झाले का मग परत दुसरं ठेचायचं. अजून हे आहेत एवढे, धाग्याने पण करतात.
इथं हे बघा, धाग्याने कापते,
लवकर बोलवले.
धाग्याने कापतेत हे करायला, गोळे उंडे काढतेत.
तो कागद.
अंगठ्यात धागा अडकवलाय आणि गोल करून कापायचं. बघा बघा कसं करतात ते. आणि इकडं अजून पीठ टेचते, तो पीठ संपला. हो हो
टाकू का?
हा, पुढे इथं पापड करायला चाकूने कापते गुंड.
मला माहिती धाग्याने असं फिरवाय फिरवाय
धाग्याने फिरवायला नाही, तिघी तिघीनी एकदा.
आता तिघी तिघींचा व्हिडिओ केला या.
हो, तिघी तिघीनी, तिघी तिघीनी एकीने
तिघींचा व्हिडिओ केला.
व्हिडिओ आणि माझा.
एवढे पापड झालेत. एका लाईनीमध्ये पापड सुकत घातलेत आणि इथं अर्धे हे केलेत. आणि इथे बघा, इथे गौरवने त्याचा नावाचा पापड काढले नाही हे करायला, मसाला पापड बनवायसाठी. आणि ते कोकम सरबत आणि लिंबू सरबत बनवायचे, त्याच्यात थंड पाणी ओतायचे, अजून सब्जा टाकले. आणि लिंबू सरबतवाली गेले <laughs> बाहेर
कामाला.
कामाला. इकडे अर्ध ओढलेत, आता ते घालायचे सुकत. एवढे झाले, आता किती गुंड राहिलाय?
झाला.
आले.
एवढंच राहिला ना, एवढंच राहिलंय बघा.
हा.
आता ते काय अर्ध्या तासामध्ये होतील.
ती येतील आता व्हिडिओ.
इथं तेल चांगलं गरम झाले, आता आपण पापड तळायला ठेवूया, म्हणजे पापड तळून घेऊया. हे बघा, मस्त असे पापड झाले. तेल तापले भरपूर, म्हणून तर मी गॅस कमी केलेला आहे. आणि अशा प्रकारे पापड लालसर थोडे तळून घ्यायचे. हे बघा, मस्त पापड तळतेत. आणि आमटी भात, पावसामध्ये तर आमटी भात, कडव्याची आमटी, आंबोशी घालून आणि पापड एकदम भारी असे, म्हणजे आणि एक सुकटीचा रस्सा किंवा पापड असा असलं ना की मस्त असं म्हणजे जेवण जातं. आणि गावाला तर पावसामध्ये आमटी भात आणि सुकटीचा रस्साचा आणि भात केलेला असतोय. जास्त पावसामध्ये भाज्या वगैरे काय करत नाही आमच्या इथे. आणि हे बघा, मस्त अशी पापड झालेले आहेत. आता हे डाळ भात किंवा आमटी भाताबरोबर सुकटीचा रस्सा किंवा उपास वगैरे असला तर मग हे पापड आपण असे हे करू शकतो तोंडी लावायला. आणि हे पापड आता आपले तयार झालेले आहेत. मस्त हे पापड तळून झालेले आहेत आणि तुम्हाला मी आता तोडून पण दाखवते. हे बघा, मस्त एकदम असे झालेले पापड, कुरकुरीत खुसखुशीत असे पापड झालेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटे पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.